नमस्कार मित्रांनो, यशस्वीच व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आजचा व्लॉग खूप खास आणि स्पेशल आहे बरं का, कारण आज यशस्वीचे बाबा यशस्वीला छान छान चिवकावची गोष्ट सांगणार आहे. कारण उद्या आहे बाबांची सुट्टी, त्यामुळे यशस्वीला लवकर झोपायचं टेन्शन नाही आहे. चला बघूया यशस्वीच्या बाबांनी यशस्वीला कुठली गोष्ट सांगितली.
गुल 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 पाऊस पडतो. हा, शेणाचे घर पडून गेलं. शेणाचे घर पावसात पडून जात. मग काय होतं, काऊदादाचं घर वाहून जातं पाण्यात आणि चिऊचं घर चांगलं राहतं. ताईचं घर पाऊस येतो, चिवताईचं चौताईला असतं बाळ, छोटंसं बाळ, येशू सारखं बाळ असतं. हा, म्याव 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 करतं ते. मग काऊ दादा काय बोलतो, चिवताईच्या घराजवळ येतो काय आणि काय म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. कसं म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. असं नाही म्हणत, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई काय म्हणते, चिवताई काय म्हणते काऊ दादाला, थांब रे भाऊ काऊ दादा, मी माझ्या बाळाला नाव घालते, साबण लावते, तेल लावते, भांग पाडते, चोटी घालते, टिकी लावते, काजळ लावते, असं लावते, पावडर लावते, मग मी दार उघडते. असं म्हणते चिवताई काऊ दादाला. कसं म्हणते, चिवताई चिवताई दार उघड. मग परत काऊ दादा काय म्हणतो, बरं मी थांबतो बाहेर. मग काऊ दादा पावसातच भिजतो, पावसातच भिजतो, पावसातच भिजतो. मग परत काऊ दादा थोड्या वेळाने परत राहून राहून म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. कसं म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड. तोंडात काय आहे तुझ्या, आ करा, हे काढा जीभ, काय खाल्लं तू, चिवताईने काय खाल्लं, येशूजीने काय खाल्लं, हा? परत काय म्हणते चिवताई, काऊ दादा काऊ दादा काय म्हणते, चिवताई चिवताई दार उघड. मग चिवताई काय म्हणते, थांब मी माझ्या बाळाला जेव घालते. मग चिवताई काय खाऊ खाऊ घालते बाळाला, भाता खाऊ घालते, लोणचं खाऊ घालते, पनीर खाऊ घालते, हम्म अजून काय घालते, कोबी खाऊ घालते, कारले खाऊ घालते, शेवगाची ॲक्सिमची भाजी खाते आमची चिवताई. हा, चिव काऊ दादा काय म्हणतो, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. मग काय म्हणते चिवताई, थांब रे बाबा, माझ्या मी माझ्या बाळाला झोपू घालते. चिवताई काय करते, जुजूमध्ये बसवते आणि चिवताई बाळाला गाणं म्हणते. कसं म्हणते, आंबा आंबा ये ग, गौरीला दूध दे ग, गौ ना दादाचे काय दे ग, हा देते का तुला, देते का, आंबा आंबा ये ग, गौरीला दूध दे ग, गौरी दूध वाटी भर, आंबाला चारा पाटी भर. हा पुढे काय, आंबा आंबा ये ग. कसं दीदीचे कशा म्हणू आता? कश- कशा म्हणतात दीदीचे गाणं मग?
रुसली रुसली येशू रुसली आता.
येशू रुसली हो, येशू रुसली गाणं.
अले अले, येशूचे पप्पा दीदीचे गाणं नाही म्हणत.
अरे बापरे,
मी म्हणू बेटा, मी म्हणू?
नाही.
झोप मग पप्पाजवळ, मी म्हणते, तू झोप.
मग हो, मग मग म्हणा गाणं.
हंबा हंबा ए ग यश, दीदीचं म्हणू का? एक होती दीदी, क्यूट क्यूट दीदी. दीदीचं नाव होतं यशू. यशू दीदी पापड खाते कुरुम कुरुम. अरे मध्येच दादा, बरं ठीक आहे. एक होतं बाळ, बाळाचे नाव होतं यशू दादा. यशू दादा पापड खातो कुरुम कुरुम, लोणचं खातो चटक मटक, भात खातो गुटू गुटू, कढी पितो फुरुक फुरुक, डेकर आली ड्रक ड्रक, आणि यशू दादा हसला कुदू कुदू. आता पप्पाला म्हणायला सांग. पप्पाला म्हणा, आता तुम्ही म्हणा म्हणा.
अहो दादा सकाळी येतो आणि काव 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 म्हणतो आणि येशू दीदीला उठवून घेतो.